वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तालुक्यातील अजंग येथे गंगा भगीरथी सोनुबाई देवराम वाघ यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. अजंग येथील कैलासवासी देवराम महादू वाघ यांच्या पत्नी व श्री संजय देवराम वाघ मुख्याध्यापक, कैलास देवराम वाघ यांच्या आई व श्री आर पी कुंवर साहेब रिटायर्ड नायब तहसीलदार, सामाजिक नेते वसंत भाऊराव बच्छाव मुख्याध्यापक यांच्या सासूबाई गंगा भागीरथी सोनुबाई देवराम वाघ यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले असून त्यांचा पंचक्रिया विधी कार्यक्रम मंगळवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे होणार असून समस्त वाघ परिवार यांच्या वतीने कळविण्यात आले आहे. या परिवाराच्या दुःखात वंदे महाराष्ट्र न्यूज चॅनल सहभागी असून आजींच्या आत्म्यास चिरशांती लाभो, आजींना भावपूर्ण श्रद्धांजली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.